हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि सकाळ सकाळी माझ्या चाललेल्या आहेत इकडं चपात्या करायच्या आणि दुसऱ्या साईडला मी चहा पण करायला घेतलेला आहे, कारण ना चहासोबत आमच्या इथं ना नाश्त्याला लागतात चपात्या, त्याच्यामुळं माझ्या चपात्या चाललेल्या आहेत. आणि सकाळ सकाळी ना पाणी आलेलं होतं प्यायचं खालती, मग त्यामुळं ना सगळे उठलेले होते पाण्यासाठी. तर मग पाणी हे भरून झालं आणि मग दादाच्या पप्पाला बी लवकरच जायचं होतं कामावर, त्याच्यामुळं मग त्यांनी पण उठलेले होते आणि मग आवरून झालेलं आहे त्यांचं. आणि मग इकडं माझ्या चपात्या चालू आहेत. आणि बाहेर बघा, आज सकाळ सकाळीच ना पाऊस यायला चालू झालेला होता, बारीक असा पाऊस येऊन गेलेला आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा किती छान झालेलं आहे आणि आता सध्याला बी आभाळ उठलेलं आहे बघा. तर आता ना मग चपात्या हेन करून झाल्यानंतर मी ना वांग्याचं भरीत बनवणार आहे. रात्री ना भाजी केलेली होती वांग्याची आणि त्यातलेच ना दोन वांगे राहिलेले होते, मग त्याच दोन वांग्याचं ना मी भरीत बनवणार आहे. आणि थोडीशी पात पण होती, असंच वायपट घालवण्यापेक्षा ना म्हटलं चला भरीत करून घेऊ, म्हणजे ना काही वाटोळं पण होणार नाही आणि काय तर चांगलं पोटात पण जाईन, त्याच्यामुळं चाललेलं आहे माझं भरीत बनवायचं. तर मग काय केलं, सगळ्यात पहिलं दोन वांगे आणि मी थोडीशी पात बघा बारीक कट करून धुवून घेतलेली, कोथिंबीर, चार पाच पाकळ्या लसूण आणि चार पाच मिरच्या घेतलेल्या. त्यानंतर मिरच्या बघा थोडंसं तेल टाकून चांगल्या भाजून घेतल्या आणि त्याच्यासोबतच शेंगदाणे आणि लसूणही चांगला असा भाजून घेतला. आणि त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि बारीक असं ना वाटून घेतलेलं आहे. बारीक म्हणजे लई बारीक बी केलं नाही आणि लई मोठं बी ठेवलं नाही, असं मोठं मोठंच ठेवलेलं आहे आणि असं वाटून घेतलं. त्यानंतर बघा हे त्यांना वांगे ना मी असे एकातले दोन करून घेतलेले आहेत आणि तव्यावर ना भाजायसाठी ठेवलेले आहेत. आणि ना वरून थोडंसं तेल घातले, खा म्हणजे ना खालून करपायला नको त्याच्यामुळं. मग तेल घालून झाल्यानंतर बघा वरून ताट झाकून ठेवले आणि एक ना दोन ते तीन मिनटं ना चांगलं वाफवून घेणार आहे. आता दोन तीन मिनटानंतर बघा वांगे छान असे ना एका साईडनं चांगले भाजलेले आहेत. तर आता दुसऱ्या साईडनं बी ना ह्याला पलटी मारून घेऊन छान असं ना भाजून घ्यायचं आहे. त्या त्यानंतर पलटी मारून घेतलं आणि ताट झाकून ठेवलेलं आहे. आता एक दोन मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता वांगे किती मस्त असे ना शिजलेले आहेत. तुम्ही ना मोठं वांगं असेल तर ना गॅसवर डायरेक्टली भाजू शकता, पण ना छोटे छोटे वांगे ना असं गॅसवर व्यवस्थित भाजता येत नाहीत, त्यामुळं ना असं तव्यामध्ये भाजून घेतलं म्हणजे ना व्यवस्थित होतात, भाजले जातात. आणि ना ती गॅसवर हे करायचं म्हणलं ना असं एक एक भाजायला लई वेळ लागतो, त्याच्यामुळं हे असं केलं ना तर लगेच होतात. आणि तव्यामध्ये ना एकदाच सहा सात बी वांगे ठेवलं ना छान असे भाजले जातात, त्यामुळं ना तव्यामध्ये छान व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे वांगे भाजून झाल्यानंतर बघा आता ह्याच्यावरली ना साल काढून घेते मी.
तर इथं काय झालं माझं, आबी ना माझ्या मागं लागलेला होता, कारण की ना त्याला येत होती झोप, तर त्याला झोपायचं होतं, त्याच्यामुळं माझ्या मागं लागलेला होता. आणि मग माझं कसं माहिती आहे का, एकदा बसलं ना मग पुन्हा काम करायचा कंटाळा येतो. त्याच्यामुळं ना माझी एक कोशिश होती की मी ब- अगोदर भाजी बनवून घ्यावी आणि मग त्याच्याकडं लक्ष द्यावं. तर तो ना माझ्या मागं लागलेला होता. मग त्याला ना दादानं घेतला थोड्या वेळ, ते त्यानंतर मग ना मी भरिताला फोडणी टाकून घ्यायचं होतं. तर साल काढून झाल्यानंतर छान असं मॅश करून घेतलं वांगं. आणि त्यानंतर बघा तव्यामध्ये एक चमचाभर तेल घालून झालं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालून घेतली. जिरे मोहरी चांगली फुलू दिली. त्यानंतर चार पाच ना पाकळ्या लसूण बघा असं बारीक कट करून घेतलेला होता, तो घालून घेतला आणि चांगलं परतवून घेतलेलं आहे. तर त्यानंतर बघा लसूण परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली पात घालून घेतली आणि आता पात बी चांगली अशी ना परतवून घ्यायची. जेवढं पात चांगली परतली जाते ना तेवढं छान टेस्ट येते भरिताला बघा. आणि अगदी कमी साहित्यामध्ये मी बनवते भरीत, याच्यामध्ये काही मसाले नाही काय नाही, अगदी साधं सिंपल आणि जसं आमच्या गावाकडं बनवलं जातं ना वांगं तसंच बनवते मी. तर आता इथं पात चांगली अशी परतवून झाल्यानंतर बघा आता याच्यामध्ये ना शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण घालून घेतलं आणि छान असं परतवून घ्यायचं आहे बघा. आता हे परतवून झालेलं आहे आणि आता इथं मॅश केलेलं ना वांगं घालून घ्यायचं आहे. तर आता इथं वांगं घालून घेतलं आणि छान असं ना पात आणि सगळं वाटण हे ना वांग्याला लागलं जावं त्याच्यामुळं ना छान असं ना मिक्स करून घ्यायचं आणि असं ना वांगं मॅश करून घ्यायचं, जेणेकरून ना मोठं मोठं फोडे राहिलेल्या असल्या तरीही वांगं ना छान मॅश केलं जातं. त्याच्यामुळं छान असं मॅश करून घ्यायचं. तुम्ही याला ना मॅशरनंही मॅश करून घेऊ शकता, पण ना वांगं छान शिजलं ना असं ना आपलं पळीनं पण छान मॅश केलं जातं बघा. तर छान असं परतवून घेतलेलं आहे, आता बघू शकता. आणि तर आमच्या गावाकडं जसं vangyacha Bharat बनवतात ना सेम त्याच पद्धतीचं मी इथं vangyacha Bharat बनवलेलं आहे. तर आता इथं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान आता परत एकदा मिक्स करून घेते. मीठ चांगलं असं ना वांग्याला लागलं जावं आणि छान आपलं भरिताची चव अजून वाढावी, त्याच्यामुळे छान असं मिक्स करून घेतलं आणि ना एक दोन मिनटं चांगलं ताट झाकून वाफवून घेतलं. आणि एक दोन मिनटानंतर बघा किती अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं vangyacha Bharat आपलं तयार झालेलं आहे. आणि याच्यामध्ये काही मसाले घातलेले नाही आहेत, अगदी साधं आणि सिंपल बनवलेलं आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
काय घातलंय तू अभि? अभि काय घातले, काय घातले? आली रेड चष्मा, रेड ड्रेस.
<laughs> आई आई
मला झलवायला हवी तू.
तर हे द्यायलंय तुला.
Thank you. पण उलटा द्यायलाय.
तर हा बघा आबी चष्मा आणला होता आणि आबीला किती आवडलाय बघा चष्मा. हा.